वरवाडे येथील सावित्रीबाई फुले नगरमधील सौ रेखा कैलास माळी या महिलेकडून दिवसाढवळ्या तब्बल वीस हजारांची लूट झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी दिनांक तेरा नोव्हेंबर शिरपूर शहरातील भारतीय स्टेट बँकेच्या मुख्य शाखेत घडली आहे.
ताई, हे नेमके पैसे कशाचे आले होते तुमच्याकडे
ग्रामशक्ती योजना तिथून का कर्ज काढलं, कर्ज काढून तेच बँकमध्ये पडले, मग काढायला आले मी.
आणि हा प्रकार घडला?
हा प्रकार केला.
सौ माळी यांनी ग्रामशक्ती योजना अंतर्गत घेतलेल्या कर्जाची रक्कम त्यांच्या स्टेट बँक खात्यात जमा झाली होती. त्या दिवशी सुमारे दुपारी बारा वाजेच्या सुमारास त्या रक्कम काढण्यासाठी बँकेत आल्या होत्या. मंजूर पन्नास हजार रुपयांपैकी त्यांनी तीस हजार रुपये काढलेत. कॅश काढल्यानंतर त्या पासबुक भरण्यासाठी रांगेत उभ्या असताना त्यांच्या मागे उभ्या असलेल्या दोन महिलांनी अत्यंत हुशारीने आणि धारदार शस्त्राच्या सहाय्याने रेखा माळी यांच्या हातातील पिशवी कापली आणि त्यातील वीस हजार रुपयांच्या दोनशे रुपयांचे नोटांचे बंडल चोरून नेले. घटना घडल्यानंतर आरोपी महिला त्वरेने बँकेतून बाहेर पडल्यात व बस स्थानकाच्या दिशेने रवाना झाल्यात. संपूर्ण प्रकार बँकेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. घरी परतल्यावर पिशवीतील पैसे चोरीला गेल्याचे लक्षात येताच रेखा माळी यांनी मुलाला कळवले. त्यानंतर त्यांनी तात्काळ एकशे बारावर संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून एका गरीब महिलेकडून उदरनिर्वाहासाठी घेतलेल्या कर्जातील रक्कमच बँकेतून चोरी जाणे ही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनांपासून सावध राहावे असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
ताई, काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
पैसे काढले, पैसे काढले आणि लगेच इकडे चेक करायला गेली. चेक करून आली, म्हणे इथं म्हणजे आई करायला आली होती ना मी, ते पै आई एंट्री होत नाही बुवा, एंट्री क के करायला आली होती मी इथं. इथं निघाली लगेच घरी गेली, घरी आली लगेच तिथं घरी झाल्यावर गेली आणि पैसे पाहिले, दहा हजाराचाच बंडल सापडला. दोनशे दोन दोन दोनशे लोण्या लोटा वीस होत्या त्या, वीस हजाराचा चेक वीस हजार होतात बुवा त्या. असं झालं.
म्हणजे वीस तुम्ही तीस हजार रुपये काढले आणि घरी फक्त दहाच निघाले.
हां, तीस हजार रुपये काढले. हां, दहा निघाले.
वीस हजाराचा बंडल त्यांनी काढला.
हां हां.
कोण होतं बरं?
मग आता ते असं मी असं निघून गेले ना, ते असं ध्यान नाही राहिले ना माझी, असं जा.
तुमच्या बाजूला कोणी महिला होते का?
हां, महिलाच होत्यात ना.